हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत झटपट बनणारा व्हेज पुलाव. त्यासाठी इथं गॅसवरती एक भांडं ठेवून घेतलेलं, भांड्यामध्ये पाणी उकळून घेतलेलं आहे आणि एक वाटी इतपत सोया चंक्स मी या पाण्यामध्ये ॲड करून घेतलेले आहेत. सोबत इथं काही भाज्या चिरून घेतलेल्या आहेत, बीन्स, गाजर, फ्लॉवर, सिमला मिर्च, गाजर, कांदा, काहीशा हिरव्या मिरच्या, आले लसूण पेस्ट सगळं इथं मी बनवून तयार करून घेतलेलं आहे. इथे मी आता पाव किलो पनीरचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते छान तेलावरती फ्राय करून घ्यायचे आहेत. फ्राय केलेल्याच तेलामध्ये मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे इथे मी ॲड करून घेतलेले आहेत. सोबतच हिरव्या मिरच्यासुद्धा मी इथे ॲड करून घेतलेल्या आहेत. यामध्ये आता आपण खडे मसाले ॲड करून घेणार आहोत. यामध्ये लवंग, मिरे आणि दालचिनी ॲड करून घेतलेली आहे. हे मिश्रण छान तेलावरती परतत असताना एक चमचाभर आपण याच्यामध्ये मीठ मिक्स करून घेणार आहोत आणि मिश्रण छान गुलाबी रंग येईपर्यंत कांद्याला परतून घ्यायचे आहे तेलावरती. तुम्ही इथं पाहतच असाल. आता मी या मिश्रणामध्ये हिरवी वेलची आणि काळी वेलची, म्हणजेच आपण जी मोठी वेलची म्हणतो आणि लहान वेलची, या दोन्ही वेलच्या मी याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. त्याचसोबत आले लसूण पेस्ट इथे मी दोन चमचे बनवून घेतलेली, ती सुद्धा मी इथे ॲड करून घेतलेली आहे. आता का या मिश्रणात आपण मीठसुद्धा ॲड करून घेतलेलं आहे आणि सर्व मिश्रण तेलावरती व्यवस्थित असे परतून घेतलेले आहे. तुम्ही इथं पाहतच असाल. मिश्रण छान परतून झाल्यानंतर या मिश्रणामध्ये आपण भाज्या आता ॲड करून घ्यायच्या आहेत. इथे मी वेलच्या ॲड करून घेतलेल्या आहेत आणि आता आपण भाज्या वगैरे मसाले बाकीचे ॲड करून घ्यायचे आहेत. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आणि अशा पद्धतीने हा पुलावसुद्धा नक्की तुम्ही ट्राय करून पहा. मी ज्या पद्धतीने दाखवलेला आहे त्या पद्धतीने अत्यंत चविष्ट असा हा पुलाव बनतो. आता आपण पनीरचे तुकडे इथे ॲड करून घेतलेले आहेत, ते सुद्धा थोडेसे परतून घेतलेले आहेत कांद्यामध्ये वगैरे. आणि बाकीचे आता आपण याच्यामध्ये भाज्या आणि मसाले ॲड करायचे आहेत. हा पुलाव बनवत असताना आपल्याला फक्त पंधरा ते वीस मिनिटाचा कालावधी लागतो, कारण आपण हा पुलाव एकतर आपण कुकरमध्ये बनवत आहोत, त्यामुळे हा पुलाव आपला झटपट तयार होणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तीन कुकरच्या तीन शिट्ट्यामध्ये झटपट असा हा पुलाव बनतो आणि अत्यंत मो खायला मोकळा असा हा आपला पुलाव तयार होणार आहे.
आता याच्यामध्ये आपल्या ज्या भाज्या आहेत त्या मी स्वच्छ धुवून व्यवस्थित नीट करून घेतलेल्या होत्या, चिरून घेतलेल्या होत्या, त्या आता आपण याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. एक वाटी फ्लॉवर, एक वाटी गाजर, एक वाटी मटार, एक वाटी बीन्स, एक वाटी सिमला मिर्च अशी मी इथं भाज्या ॲड करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवे असेल तर आवडीनुसार प्रमाण भाज्यांचे कमी जास्त करू शकता. आणखीन भाज्या याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. सर्व मिश्रण तेलावरती दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं आहे. तुम्ही इथं पाहतच असाल. मिश्रण परतल्यानंतर याच्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे बिर्याणी व्हेज बिर्याणी मसाला ॲड करून घेतलेला आहे, दोन चमचे लाल तिखट ॲड करून घेतलेले आहे आणि एक चमचा गरम मसाला ॲड करून घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने पुलावाचा मसालासुद्धा मिळतो. तुम्ही बिर्याणी मसाला किंवा पुलावाचा मसाला जो आहे तो ॲड करू शकता, पण मी शक्यतो बिर्याणी मसालाच ॲड करते, टेस्ट छान लागते. आणि नंतर आपण याच्यामध्ये पाण्यामध्ये उकळून घेतलेले हे सोया चंक्स पूर्णपणे त्याच्यातले पाणी काढून हाताच्या साहाय्याने असे पिळून घ्यायचे आहेत आणि नंतर या मिश्रणात ॲड करून घ्यायचे आहेत. आणि तांदळाच्या प्रमाणानुसार आपण याच्यात पाणी ॲड करून घेणार आहोत गरम, सोबतच चवीला वरून मीठसुद्धा मिक्स करून घेतलेले आहे. इथे मी दावत बासमती तांदूळ ॲड केलेला आहे आणि अर्धा किलो इथे मी तांदळाचे प्रमाण घेतलेले आहेत आणि त्याच्यासाठी एक एक मोठी वाटी भाज्यांचे प्रमाण घेतलेले आहे. अशा पद्धतीने कुकरच्या तीन शिट्ट्यामध्ये तयार होणारा हा झटपट बनणारा असा व्हेज पुलाव आहे. रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. अशा प्रकारे कुकरचं झाकण लावून कुकरच्या आपण तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही इथे पाहतच असाल हा आपला व्हेज पुलाव खायसाठी तयार झालेला आहे. अगदी मोकळा असा बनणारा हा व्हेज पुलाव रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. लहानांसोबत मोठेही अगदी चमचमीत असा हा व्हेज पुलाव आवडीने खातील. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा.